नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अशा ध्येयवेड्या जिद्दी शेतकऱ्याची यशोगाथा, जी यशोगाथा महाराष्ट्रातीलच नव्हे तर सबंध भारतवर्षातील शेतकऱ्यांसाठी आदर्श गाथा ठरणार आहे. माथाडी कामगाराचा मुलगा, कसलेही शिक्षण नाही, कसलाही शेतीचा अनुभव नाही, परंतु प्रचंड जिद्द घेऊन जिथं साधं कुसळही उगवत नाही अशा बंजर माळरानावर तब्बल ऐंशी एकरावरील आंब्याची आधुनिक शेती, ज्या शेतीचा आदर्श शेतकऱ्यांनी तर घ्यावाच, तसेच शेती क्षेत्रातील तज्ज्ञांनी पण घ्यावा, कारण अप्रतिम चवीचा नैसर्गिकरित्या झाडावर पिकवलेला आंबा या आधुनिक शेतीतून मुंबई, पुणे, हैदराबाद येथील ग्राहकांना तब्बल पंधराशे रुपये डझन या अग्रणी भावाने ते विक्री करतात. अप्रतिम चवीचा व गुणवत्तेचा झाडावर पिकवलेला आंबा काय आहे हे आगळंवेगळं तंत्रज्ञान, त्या संदर्भातील सखोल माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ. आता यापुढे पाहूया आदर्श शेतकरी बाळासाहेब राठोड, राहणार शंकरनगर तांडा, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांची मुलाखत. राठोड साहेब, बाकी अ, मार्केटमध्ये जे काही आंबा वेगवेगळ्या ब्रँडमध्ये मिळतो अ, किंवा अ, व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांकडे पण म- मुंबई असेल, इतर शहरं असतील, इथं काही जो आंबा मिळतो तो आंबा आणि तुमचा आंबा याच्यामध्ये काय फरक आहे?
साहेब, व्यापारी हा एखाद्या शेतकऱ्याकडे जातो आणि तो पूर्ण बाग विकत घेतो, कवडी मोल दराने विकत घेतो. विकत घेतल्याच्या नंतर तो काय करतो, कच्चा माल तोडतो आणि तो त्याचा टेम्पो रेडी असतो आणि तो ज्यावेळेस तोडतो ना, तो बघत नाही, चाळीस टक्के पिकलेला, पन्नास टक्के त्याच्यामध्ये थोडंसं हे आलेलं, तेवढाच माल तो त्या पद्धतीने चीक असतो आतमध्ये. मग तो काय करतो, तोडतो. तोडल्याच्या नंतर त्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये तो केमिकल टाकतो आणि तो केमिकल ज्या पद्धतीने ओततो, तर तो ज्यावेळेस मी असे काही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये गेलो आणि त्यांना विचारलं, तुम्ही या व्यापाऱ्याला दिलंय, तर व्यापाऱ्यांशी माझं जेव्हा बोलणं झालं तर व्यापारी काय बोलतो, कुछ नहीं साहब, हमको बीस तीस रुपया किलो के पीछे मिल गया, बस हो गया. हम अभी केमिकल डाला है, सवेरे पाँच बजे जाएगा डिलीवरी बॉम्बे वाशी मार्केट और वहां पे जाने के बाद टोटल कलर आ जाएगा और लोगों को ऐसा लगेगा कि ये कलर देख के लोग टूट पड़ेंगे आम पे और हमारा पैसा बन जाएगा. तर मला त्यावेळेस असं भयंकर वाटलं की तुम्ही पैशासाठी लोकांच्या जीवाशी खिलवाड करताय.
आणि माझ्या मनात एक हे वाटलं की मला असला पैसा नको जो एखाद्याला मारून मला पैसा भेटत असेल, तसला पैसा मला नको आहे. त्यांच्या लेकरं बाळांनी खाल्ल्याच्या नंतर त्यांनी आशीर्वाद दिलेला मला पैसा पाहिजे. बिअर मँगो फार्ममध्ये आम्ही ज्यावेळेस शंभर ग्रामचा आंबा होतो त्यावेळेस आम्ही त्यांना अडीच रुपयाची बॅग येते आणि ती mango bag double layer coating ती बॅग लावतो की जेणेकरून कुठल्याही माशीचा किंवा कुठल्याही कीटकांचा प्रादुर्भाव त्या आंब्याला होऊ नये व चांगल्या दर्जाचा आंबा आणि चांगल्या क्वालिटीचा आंबा तयार होण्यासाठी अडीचशे ग्रामपर्यंत आम्ही त्याला पिशवी लावून ठेवतो. आणि ज्यावेळेस तो अडीचशे ग्रामचा आंबा होतो त्या अडीचशे ग्राम टू चारशे पाचशे ग्रामपर्यंत आम्ही त्याची पिशवी काढून टाकतो. आणि पिशवी काढल्याच्या नंतर की नॅचरल ऊन हे त्याला पाहिजे, त्या उन्हामुळे त्याच्यामध्ये शुगर येते आणि शुगर आल्याच्या नंतर त्याला क्वालिटी बेस आंबाही तयार होतो. आणि तो ज्यावेळेस आम्हाला वाटतं की याला खाचा पडलेला आहे आणि हा पिकलेला आहे तर त्यावेळेस त्याला कटिंग करतो आणि कटिंग केल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट कोल्ड स्टोरेजमध्ये घेऊन जातो. ज्यावेळेस त्याला कोल्ड स्टोरेजमध्ये आम्ही घेऊन जातो त्यावेळेस त्याला थंड अवस्थेत छत्तीस तास त्याला थंड अवस्थेत ठेवतो आणि तो थंड झाल्याच्या नंतर त्याला बाहेर काढतो आणि पॅक हाऊसमध्ये जातो आणि तो डझन वाईज बॉक्समध्ये पॅक होतो आणि तो मुंबईसाठी रवाना होतो. मुंबईमध्ये मी एक अशी स्कीम राबवली की पोलिसांना मी थोडंसं डिस्काउंट द्यावं या हेतूने त्यांना तिथे मदत केली. पण पोलीस हे महाराष्ट्रातून आलेले आहेत मुंबईमध्ये, मग त्यांनी माझ्याकडून एक पन्नास रुपयाचं डिस्काउंट मी त्यांना दिलं आणि प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही तुमच्याकडे मी डिलिव्हरी पोचवतो. आणि पोलिसांनी मला फार मदत केली तिथे, कारण का ते महाराष्ट्रातून बीडमधून, कुठून सोलापुरातून, तुमच्या पुण्यातून, कुठून कुठून तिथे लोक नोकरीला आलेले आहेत. मग त्यांनी म त्यांनीही मला मदत केली आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिथे विकत घेतले आणि परत त्यांच्या आईवडिलांना गावी पाठवलं त्यांनी. म्हणजे माझा आंबा सोलापुरातून मुंबईला जातो आणि परत रिटर्न इकडे येतो.
छान छान.
हां, आणि ज्या पद्धतीने माझा एक कॉन्से कॉन्सेप्ट आहे की मी कुठल्याही वादळाला घाबरणार नाही, पावसाला घाबरणार नाही. माझा आंबा हा पिकेल तर फक्त झाडावरतीच त्याला कलर येईल, त्याच्यानंतर त्याला कटिंगला घेईल आणि त्याची सोलापूरचं जे टेम्परेचर आहे चाळीस बेचाळीस या टेम्परेचरमध्ये जो आंबा पिकतो आणि त्याला चांगली क्वालिटी आणि शुगर चांगला येतो. आणि त्याच्यानंतर त्याला आम्ही कोल्ड स्टोरेजला घेऊन जाणार आणि त्याच्या त्याला दहा दहा डिग्रीवरती आणणार, दहा ते सोळा डिग्रीवरती आणणार आणि त्याच्यानंतर आंबा थंड झाल्याच्या नंतर शुगरची क्वालिटी एकदम बेटर असेल आणि तोच आंबा आम्ही ग्राहकापर्यंत पोहोचवणार.
सव्वीस जानेवारी दोन हजार वीस साली ज्यावेळेस आम्ही आंबा लागवड करण्याचा निर्णय घेतला, मी आणि माझे हितचिंतक पुजारी म्हणून माझ्याबरोबर वीस वर्षापासून माझ्या शेतात काम करत आहेत आणि त्यांनी व मी आम्ही एक असा निश्चय घेतला की सर्व लोकांना आंबा हा फळ आवडतो आणि त्यामुळे आम्ही दोघांनी निर्णय घेतल्याच्या नंतर चला आपण आंबेच लावूया. आणि मी राहायला चेंबूर मुंबई येथे राहायला सध्या आहे आणि येऊन जाऊन मी शेती करतो, पण माझं पूर्ण यंत्रणा आणि शेता शेतीविषयी पुजारीच इथे स्वतः बघतात. म्हणून आम्ही दोघांनी निर्णय केल्याच्या नंतर आज आजतागायत पन्नास हजार आंब्याची झाडं चार वर्षाची झालेली आहेत आणि यामधून आता आम्ही स्वतः बी आर मँगो म्हणून माझ्या पोराने अभिजित राठोड यांनी कंपनी मुंबईमध्ये निर्माण केलेली आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही मुंबई येथे ऑनलाईन डिलिव्हरी आणि हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक मँगो हे लोकांना पुरवत आहे. आणि आता सध्या एवढं डिमांड आहे की आम्ही त्यांचं डिमांड सध्याच्या घडीला पूर्ण करू शकत नाही, एवढं आमचं म्हणजे डिमांड वाढलेलं आहे. आणि त्यामुळे व्यवस्थितपणे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करत असतो. वारंवार आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांनाही मार्गदर्शन करत असतो की जोपर्यंत शेतकरी हा स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत तो कधीही मोठा होणार नाही. एखाद्या व्यापाऱ्याला आंबा देणे हे फार मोठी चूक आहे. स्वतः तुम्ही तयार करा, स्वतः लोकांच्या दारोदारी जावा आणि स्वतःचे ग्राहक तयार करा. आणि एखाद्या झाडाला एवढा माल येतो म्हणून तेवढा माल ठेवू नका. जर झाडाला पन्नास आंबे असतील ना तर तुम्ही पंचवीस ते सव्वीस आंबे घ्या आणि ते चांगल्या साईजचे घ्या आणि त्यांना गोमूत्र वगैरे पाण्यातून सोडणे आणि ऑर्गॅनिकवरती जास्तीत जास्त ध्यान द्या आणि केमिकलचा वापर कमीत कमी करा आणि जेणेकरून लोकांना चांगला आंबा खायला मिळेल. आता सध्या पंधराशे रुपये डझन आणि दीडशे रुपये ऑनलाईन सर्व्हिस चार्ज आम्ही ठेवलेला आहे. पाचशे ते सहाशे रुपये किलो जम्बो केशर ठेवलेला आहे आणि चार आंब्याचं एक पॅक, ट्रायल पॅक ठेवलेला आहे की त्या बॉक्समध्ये फक्त चारच आंबे बसतात आणि ते आम्ही चारशे रुपयेप्रमाणे ट्रायल पॅक म्हणून ठेवलेला आहे.
की जेणेकरून तुम्ही कोणालाही प्रेझेंट देऊ शकता, की कोणालाही तो कोणालाही त्रास होणार नाही. चारशे रुपये म्हणजे काय वाटत नाही मुंबईसारख्या लोकांना. आणि मुंबईमध्ये भरपूर पैसा लोकांकडे आहे, पण ते केमिकलचा आंबा खाऊन खाऊन त्यांचा कंटाळा आलेला आहे. आणि त्यांना एखादा शेतकरी असा जर लोकांना चांगला आंबा जर पुरवत असेल तर लोक हसत हसत त्यांचा आंबा ते खरेदी करतील. त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्याला माझं आव्हान आहे, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरी हा कधीही उपाशी मरणार नाही. फक्त त्यांनी इस्त्रीचे कपडे सोडून शेतात जाऊन काम करावे आणि हाच माल उचलून स्वतः मुंबई, आता थोड्या दिवसामध्ये टोटल ठिकाणी ऑनलाईन सर्व्हिस सुरू होत आहे, त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही. बिंदास मैदानात उतरा. आंबाच नव्हे, तुम्ही डाळिंब लावा, केळी लावा, चांगला दर तुम्हाला डायरेक्ट डिलिव्हरी सुरू करा, तुम्हाला चांगला दर मिळू शकतो. भारत देशामध्ये प्रत्येक माणूस हा आंबा खात आहे, त्यामुळे मला नाही वाटत की आपल्याला बाहेरगावी आंबा पोचवला तर चांगला रेट मिळेल, इथे जर विकला तर चांगला रेट मिळणार नाही. हे शेतकऱ्यांचा गैरसमज यांनी दूर करावा की असं काहीच नाही. मुंबई आणि पुणे आणि सोलापूर या भागामध्ये सर्वात चांगला रेट हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी की माझा आंबा पिकलेला आहे आणि माझा आंबा कसा जाईल आणि एवढा आंबा कसा जाईल ही भीती पहिले दूर करावी. त्यांनी स्वतः जेवढं होईल स्वतःचे ग्राहक तयार करा आणि त्या ग्राहकांना विदाऊट एनी केमिकल आंबा त्यांच्या घरी पोचवा आणि ते ग्राहक तयार करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काही कारण नाही की तुमचा माल विकला जाणार नाही. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस मला माझ्या ग्राहकांना खाऊन जो माल उरेल तो आम्ही बाहेरगावी पाठवू. आणि दुबईमध्ये माझ्या पोरांनी असं ठरवलेलं आहे की आमचं स्वतःचं या दोन वर्षाच्या काळात बी आर मँगो म्हणून शॉप असेल आणि ते आम्ही दुबई, दुबई म्हणजे इंडियाच आहे, सत्तर ऐंशी टक्के लोक इंडियन आहेत, त्यामुळे दुबई आहे दोन तासात आपला आंबा बाय एअर जातो. शंभर रुपये किलो मागे त्यांचा चार्ज आहे, त्यामुळे काय मोठी गोष्ट नाही आहे. पण मुंबई ही जगाची राजधानी म्हटलं तरीच चालेल, त्यामुळे कुठेही जायची गरज नाही. तुम्ही मुंबईमध्ये सर्वांना चांगला आंबा खायची सवय आहे. आज एक गोष्ट मी वाशी मार्केटमध्ये बघितली, जो हापूस रत्नागिरीला तयार होतो तोच हापूस, हापसाची रोपं, हापूसची रोपं साऊथ आफ्रिकेला गेली आणि मलाविया म्हणून तिथे शहर आहे, तिथून ती रिटर्न वाशी मार्केटला आंबा यायला लागलाय आणि पाच हजार रुपये डझननी मुंबईची लोक तोच आंबा खात आहे. म्हणजे आंब्याविषयी लोकांना किती गोडी आहे. म्हणून माझं शेतकऱ्यांना वारंवार आव्हान आहे की मेहनत करा, तुम्हाला चांगला रेट मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचा आंबा तुम्ही दर्जेदार तयार करा. आणि कोणी जर म्हणत असेल की आंब्याला पाणी कमी लागतं, पण कालांतराने ज्यावेळेस आंबा झाडाला असतो तर भरपूर पाणी लागतं.
शेतकरी मित्रांनो, आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नेहमी असे नवीन नवीन माहिती देणारे व्हिडिओ अपलोड करत असतो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्यामधून माहिती मिळावी, प्रेरणा मिळावी. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.